मला हे एवढं जास्त आवडलं की हे दोन दिवसातच संपलं. तर डीमार्टमधून ना मी सफोला म्युसली चोको क्रंच चॉकलेट फ्लेवरचं आणलं होतं आणि हे ना ओट्स टाईपच असतं. आणि हे संपल्यानंतर मग म्हणलं की चला आता ऑनलाईनच मागवते. तर मी इन्स्टामार्टवरून मागवलं आणि हे दहा मिनिटाच्या आतच आलं.
पहिल्यांदा ट्राय करत होती म्हणून डीमार्टमधून छोटा पॅकेट घेतला होता.
आणि हे एवढं जास्त हेल्दी असतं ना, म्हणजे की ह्याच्यामध्ये ना फिफ्टीन हेल्दी इन्ग्रेडियंट्स असतात, म्हणजे तुम्हाला एका ह्याच्यामध्ये सगळं काही भेटून जाईल. आणि हे मैद्याचं नसतं, कोणता कलर यूज केलेला नसतो.
तर
हे ना मी मॉर्निंगला घेते आणि रात्रीच मी ह्याची तयारी करून ठेवते. म्हणजे की ना ह्याच्यामध्ये मी चिया सीड्स पण टाकते आणि दूध टाकून छान मिक्स करून रातभर असंच. आणि मी ना प्रॉपर डाएट करायचं किती पण ठरवलं ना तर माझा डाएट ना दहा पंधरा दिवसाच्या वर काय राहत नाही.
ठेवते.
म्हणजे की लगेच कुठे ना कुठे बाहेर जाणं होतं आणि बाहेर गेल्यानंतर ना माझा डाएट काय एकदम प्रॉपर राहत नाही. तर सकाळी उठल्यानंतर ना मी जिरं पाणी घेते, त्याच्या एका तासानंतर ना मी हे नाश्ता घेते.
नाही.
त्यानंतर मग हे जिमवरून आले होते, सो मग आम्ही दोघांनी पण हेच खाल्लं. चला बाय.